मंगळ ग्रह आणि युद्ध योग. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण भगवद्गीता आणि ग्रहयोग ही अत्यंत नाविन्यपूर्ण अशी मालिका चालवत आहोत. गीता आणि ग्रहयोग याचा संबंध स्पष्ट करणारी ही माहिती तुम्ही याआधी कुठेही ऐकलेली नसेल किंवा वाचलेली देखील नसेल. मात्र या दोघांचा खूप जवळचा संबंध आहे. ग्रहांचं कारकत्व स्पष्ट करणारं खूप मोठं ज्ञान भगवद्गीतेमध्ये आहे, जे आपण या मालिकेत ज्योतिषप्रेमींसमोर मांडण्याचा प्रयत्न करीत आहोत. त्यात आज आपण मंगळ ग्रह आणि युद्धयोग या विषयाचा अभ्यास करणार आहोत. त्यामुळे आजचा भाग आणि संपूर्ण मालिका शेवटपर्यंत बघायला विसरू नका. यातून तुम्हाला नवीन शास्त्रीय माहिती नक्कीच ऐकायला मिळेल आणि तुमच्या जीवनात सकारात्मक परिणाम देखील घडून येतील. आणि ही माहिती आवडल्यास व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. वाजश्रवस नावाचा एक राजा होता. त्याने एकदा खूप मोठा यज्ञ केला. यज्ञानंतर दान देणं ही तेव्हाची परंपरा होती. त्या परंपरेनुसार त्याने दान द्यायला सुरुवात केली. दान देत असताना तो ज्या गायी दान देत होता त्या अत्यंत अशक्त, आजारी असल्यासारख्या होत्या. राजाचा मुलगा नचिकेत हे सर्व पाहत होता. त्याला वाटलं हे बरोबर नाही, यात काहीतरी चुकतंय. त्याच्या मनाला ती गोष्ट पटत नव्हती. तो आपल्या पित्याकडे जातो आणि म्हणतो, बाबा, तुम्ही मला कुणाला दान करणार? मुलाच्या या बोलण्यावर राजाला खूप राग येतो. त्या रागाच्या भरात तो मुलाला म्हणतो, जा, मी तुला मृत्यूला दान देतो. आता असे शब्द ऐकल्यावर कुणीही घाबरणं साहजिक होतं. मात्र नचिकेत घाबरत नाही. तो सरळ यमराजांकडे जातो. इथे मंगळाचं शौर्य दिसून येतं. म्हणजे एक लहान मुलगा साक्षात मृत्यूसमोर उभा राहतो आणि म्हणतो, मला सत्य हवं आहे, मला अमरत्वाचं ज्ञान हवं आहे. जे शक्य नसल्यामुळे यमराज त्याला विविध पद्धतीने समजवण्याचा प्रयत्न करतात. इतकेच नव्हे तर यमराज त्याला विविध प्रस्ताव देखील देतात. यमराज त्याला सांगतात, तुला धन देतो, ऐश्वर देतो, दुर् दीर्घायुष्य देखील देतो. मात्र नचिकेत आपल्या निर्णयावर ठाम असतो. ते तो स्वीकारत नाही. तो म्हणतो, हे सर्व मला नकोय, कारण हे सर्व नश्वर आहे. मला जे हवं आहे ते असं हवं आहे की जे कधीच संपणार नाही.
नचिकेतमध्ये हे एक आत्मबळ असतं जे भीतीवर मात करतं, मोह नाकारतं आणि सत्याच्या शोधासाठी उभं राहतं. मृत्यू समोर उभा राहिलेला नचिकेत हा तलवार घेऊन उभा नव्हता, पण त्याचं शौर्य हे जगातील कोणत्याही योद्ध्यापेक्षा निश्चितच मोठं होतं. हे आत्म्याचं बळ असतं. ज्याचं हृदय स्थिर आहे, मन निर्भय आहे, तो कोणत्याही क्षणाला घाबरत नाही आणि हेच बळ माणसांना पत्रिकेतील मंगळ ग्रह देत असतो. पत्रिकेत मंगळ जर सकारात्मक असेल, योग्य राशीत असेल, योग्य स्थानात असेल, म्हणजे मंगळाची स्वरास मेष किंवा वृश्चिक, उच्च रास मकर असेल, तसंच तीन, सहा, दहा, अकरा या उपचय स्थानांमध्ये तो विराजमान असेल, कोणत्याही कारणाने दूषित झालेला नसेल, अग्नितत्वाच्या राशीत असेल, तर अशा मंगळाला सकारात्मक मानलं जातं. असा मंगळ प्रबळ असतो. प्रचंड सामर्थ्य तो त्या व्यक्तीला देतो. लढण्याचं, जिंकण्याचं, न घाबरण्याचं सामर्थ्य तो व्यक्तीला देतो. महाभारतातील अजून एक कथा आहे जी अनेकांना माहीत नसेल. पूर्वेच्या काळी युद्ध केव्हा करावे याचे देखील नियम होते. महत्त्वाची बाब म्हणजे त्या नियमाचं सर्वजण आवर्जून पालन करत असत. त्यामध्ये उत्तरायणात युद्ध सुरू करू नये असा नियम होता. मात्र तो नियम मोडीत काढीत कौरवांनी अचानक हल्ला केला, कारण त्यांना पांडवांचा अज्ञातवास भंग करायचा होता. पांडव या राज्यात वेषांतर करून लपून बसले आहेत अशी बातमी त्यांना मिळाली होती. तेव्हा राजासह सर्व योद्धा राज्याच्या बाहेर होते. परिणामी राज्य वाचवायला कोणीच नव्हतं. तेव्हा एक तरुण पुढे येतो. उत्तर कुमार असं त्याचं नाव होतं. कौरवांची सेना बघून साहजिकच त्याला देखील भीती वाटत होती, परंतु तरीही तो आपलं कर्तव्य म्हणून राज्य वाचवायला पुढे उभा राहिला. त्याची एकच भूमिका होती की हे माझं कर्म आहे, ते मी पूर्ण करणार. तेव्हा अचानक एक ब्राह्मण सारथी येतो, त्याच्या रथावर बसतो. तो ब्राह्मण सारथी म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून साक्षात महारथी अर्जुन होता. त्याने युद्ध केलं आणि यश देखील मिळवलं. उत्तर कुमारने कर्माकडे लक्ष ठेवलं, फळांची चिंता केली नाही, मात्र त्याला ते शौर्य दाखवता आलं. त्यात त्याला अर्जुनाची साथ लाभली. गीतेतील विषाद योगात जेव्हा अर्जुन घाबरतो तेव्हा भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की अर्जुना, ही कायरता तुझ्यासारख्या पराक्रमी युद्धात योग्य नाही, त्यामुळे उठ आणि लढ.
मंगळ ग्रह आपल्याला हेच शिकवतो, कारण मंगळ हा ऊर्जेचा, कृतीचा आणि सामर्थ्याचा ग्रह आहे. मंगळ कधीच विचार करत नाही, तर तो प्रत्यक्ष कृती करतो. ती कृती जर विवेकहीन असेल तर राग आणि आक्रमकतेत बदल घडून येतो. मंगळावर संयम हवा हे देखील भगवद्गीतेत श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितलं आहे. स्वधर्मे निधन श्रेया परधर्मो भयावहा असा श्लोक आहे. याचा अर्थ म्हणजे स्वधर्मासाठी लढणं हीच खरी यशस्वी कृती आहे. युद्ध हे केवळ बाहेरच्या जगाशी नसतं, तर ते मनातल्या द्वंद्वाशी असतं, मोहाशी असतं, भीतीशी असतं. अन्यायाविरुद्ध लढणं देखील युद्ध असतं. आपली पत्रिका आपल्याला हेच शिकवत असते. कुणावर अन्याय करणं जितकं वाईट आहे तितकंच अन्याय सहन करणं देखील वाईट आहे. अर्जुन घाबरतो कारण त्याला समोर त्याचे आप्त दिसतात, गुरु असतात, नातेवाईक असतात, ज्यामुळे अर्जुन युद्धभूमीत उभं राहून देखील शस्त्र खाली ठेवून देतो. मग त्याला श्रीकृष्ण, भगवान श्रीकृष्ण धर्माची आठवण करून देतात. थोडक्यात सांगायचं म्हणजे मंगळासह सह जर तुमच्यात विवेक असेल तर तुम्ही धर्मानुसार आचरण करता. मात्र मंगळ वजा विवेक असेल म्हणजे मंगळातून जर विवेक वजा करण्यात आला तर अटळ विनाश निर्माण होतो. मंगळाच्या महादशेत तुम्हाला संघर्षाचा सामना करावा लागतो, कठोर निर्णय घ्यावे लागतात. पण जर तुम्ही मागे फिरलात, तुमची कर्तव्य पूर्ण केली नाही, तुमचा स्वधर्म पूर्ण केला नाही तर तुम्ही पराभूत होतात. सुखदुःखे समे कृत्वा लाभा लाभो जया जयो असा देखील एक श्लोक आहे. म्हणजे फळांचा मोह न करता लढा हे आपल्याला पत्रिकेतील मंगळ ग्रह सांगत असतो. तो आपल्यातील योद्धा जागृत करतो. मात्र विवेक हा आपल्यालाच विकसित करावा लागतो. लढणं ही जबाबदारी असते, मात्र त्यात चुकूनही अहंकार येऊ नये याची आठवण देखील मंगळ ग्रह आपल्याला करून देत असतो. तुमच्या आयुष्यात जर असाच संघर्ष सुरू असेल तर Bhagavad Gita वाचा, तिला समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्या पत्रिकेतील मंगळ ग्रहाला देखील समजून घ्या. आपल्या समाजात काही गोष्टींविषयी समजपेक्षा गैरसमज लवकर पसरतात. माझ्या लग्नाला उशीर का होत आहे? माझी सतत भांडणं का होतात? माझी नाती का तुटतात? तर यावर उत्तर दिलं जातं की तुमच्या पत्रिकेत मंगळ दोष आहे. पण इथे विचार करण्यासारखा प्रश्न निर्माण होतो की मंगळ दोष आहे की मंगळ राग दोष आहे. भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण सांगतात, क्रोधातून भ्रम उत्पन्न होतो, भ्रमातून बुद्धी नष्ट होते, बुद्धी भ्रष्ट झाली की व्यक्तीचा विनाश होतो. गीतेतील दुसऱ्या अध्यायाच्या त्रेसष्टव्या श्लोकमध्ये हे दिलेलं आहे. श्रीकृष्ण स्पष्टपणे सांगतात की राग हा माणसाला भ्रमात टाकतो आणि भ्रम निर्णय निर्माण झाला की निर्णय चुकतो.
चुकीचं नातं, चुकीचं वागणं आणि चुकीचं आयुष्य हे सर्व तयार होतं. मग मंगळ दोष म्हणजे काय? तर मंगळ दोष म्हणजे ती पत्रिकेतील एक स्थिती आहे. त्या स्थितीवरून त्या व्यक्तीची प्रतिक्रिया देण्याची पद्धत दिसून येते. उत्स्फूर्त प्रतिक्रिया आहे, तीव्र आहे, आक्रमक आहे हे त्यावरून दिसून येतं. मात्र अशा मंगळाला जर त्या व्यक्तीने योग्य पद्धतीने वापरलं तर हाच मंगळ साहसासाठी, रक्षणासाठी, संयमासाठी उपयुक्त ठरतो, शौर्याचं प्रतीक बनतो. थोडक्यात मंगळ हा दोष नसून ती एक प्रवृत्ती आहे. हे गीतेतून आपल्या समोर येतं. गीतेतून आपल्याला शिकायला मिळतं की मंगळावर संयम ठेवा. दोष मंगळाचा नाही तर आपल्या प्रतिक्रियेचा आहे. आपण रागावर नियंत्रण मिळवलं की मंगळासारखा ग्रह देखील आपल्यासाठी अनुकूल ठरतो. मनावर तुमचं नियंत्रण असेल, विचारांवर संयम असेल तर ग्रहांपेक्षा मोठं सामर्थ्य तुमच्याकडे असतं. मंगळ दोष आहे किंवा नाही हे तुमची पत्रिका सांगेल, पण हा राग दोष आहे का, तुमची प्रतिक्रिया चुकते आहे का, हे स्वतः तुम्हीच ठरवा. त्या दृष्टीने अभ्यास करा, स्वतःवर प्रयोग करा. कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा की तुम्ही तुमच्या रागावर नियंत्रण करू शकलात का? करू शकत नसाल तर गीतेतील हा श्लोक आठवा. आधुनिक काळानुसार सांगायचं झाल्यास मंगळ हा ॲक्शन आहे, धाडस आहे, कर्तृत्व आहे. या मंगळाला तुम्ही योग्य ठिकाणी वापरलं तर तुमचा विजय निश्चित आहे, पण तुम्ही जर चुकीचं वापरलं तर घात देखील निश्चित आहे. भगवान परशुराम याचं उदाहरण आपल्याला माहिती आहे की क्रोध आला म्हणून त्यांनी पृथ्वी निशस्त्रीय केली, मात्र शेवटी त्यांनीही साधना स्वीकारली, आपल्या मनाला शांत केलं. एखाद्या पत्रिकेत तीव्र मंगळदोष असेल परंतु त्या व्यक्तीने आपल्या प्रतिक्रियेवर नियंत्रण मिळवलेलं असेल तर भाग्य बदलतं. प्रतिक्रियेवर नियंत्रण मिळवण्याचं सामर्थ्य तुम्हाला भगवद्गीता देते. तुम्ही तुमची पत्रिका पहा. पत्रिकेत मंगळ कुठे आहे, लग्नपत्रिकेत कुठे आहे, राशी पत्रिकेत कुठे आहे, कमेंट सेक्शनमध्ये ते नक्की लिहा. ग्रह आपल्याला सूचना देतात, ते मार्गदर्शक असतात, परंतु कृती आपणच करत असतो. हे आपल्याला भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेतून शिकवलं आहे. युद्धात प्रत्यक्ष सहभाग न घेता त्यांनी धर्म दिला. अर्जुनाला स्वतःच्या रागावर विजय कसा मिळवायचा ते त्याचं ज्ञान दिलं. त्याचं योग्य पद्धतीने योग्य आचरण करून आपण भाग्य बदलवू शकतो. भगवद्गीता, ज्योतिष आणि अनुभव हे तिघं एकसंघ आहेत.
जन्मकुंडली जर समजा आपली ब्लूप्रिंट आहे, पूर्वजन्माचं प्रतिबिंब आहे, मात्र ते अंतिम सत्य नाही. ही नियती आहे, ते अनिवार्य नाही, कारण ग्रह, योग आणि दशा आपल्याला संकेत देतात. त्याच्यावरून आपण आचरण बदलू शकतो. तुमच्या संयमाने, विवेकाने, सेवेने, नम्रतेने, शांतीने तुम्ही आचरण बदलू शकतात आणि ही सर्व शक्ती तुम्हाला भगवद्गीतेतून मिळते. अशा पद्धतीने मंगळ ग्रह आणि युद्धयोग हा विषय स्पष्ट करण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. तुम्हाला भाग आवडला असेल तर पुढील भागात बुध ग्रह आणि विवेक योग हा विषय आपण समजून घेऊ, जिथे संवाद, विचार आणि शांती या गोष्टी आणि गीतेतील त्याचं स्थान आपल्याला समजेल. या मालिकेला तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. याच पद्धतीने व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा. यावरील तुमच्या विचारांची मांडणी कमेंट बॉक्समध्ये अवश्य करा. अयोग्य विचार मांडणं हे चुकीचं आहे आणि योग्य विचार असताना ते न मांडणं हे त्याहून जास्त चुकीचं आहे. त्यामुळे या मालिकेच्या संदर्भातील तुमचे योग्य विचार कमेंट सेक्शनमध्ये अवश्य लिहा, कारण हा विषय आपण पहिल्यांदाच घेऊन आलेलो आहोत. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.